नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
की राज्य नवनिर्माण करायचं असेल विदर्भाचं तर केंद्र सरकारने निर्णय करायचा, संसदेने पारित करायचा, राष्ट्रपतीला सहीला पाठवायचा आणि राष्ट्रपतींनी आर्टिकल तीनशे अकरा प्रमाणे राज्याच्या विधिमंडळाचे व्ह्यूज जाणून घ्यायचे आणि होय म्हटलं फरक नाही, नाही म्हटलं फरक नाही, त्यांना तेवढी संधी द्यायची आणि राज्य राष्ट्रपतींनी सही केली की राज्य निर्माण. म्हणून केंद्र नव्या आलेल्या केंद्र सरकारला चुनौती देण्याच्या दृष्टीने ही मागणी पुन्हा ऐरणीवर आणण्याच्या दृष्टीने म्हणून आम्ही देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईशी ही विदर्भ स्वतंत्र विदर्भ राज्याच्या मागणीची लढाई आहे. कर्मधर्म संयोगाने नऊ ऑगस्टला जो क्रांती दिन आहे त्या दिवशी नागपंचमी आहे आणि हा साधारण विदर्भातला सगळ्यात मोठा सणांपैकी एक सण आहे आणि म्हणून आम्ही हे नऊच्या ऐवजी पाडव्याला म्हणजे दहा तारखेला आंदोलन ठेवलंय. दहा तारखेला दुपारी बारापर्यंत सगळे विदर्भवादी अकराही जिल्ह्यातल्या एकशे वीस तालुक्यातल्या आपापल्या सोयीनी, आपापल्या वाहनांनी, एस टीनी, रेल्वेनी सगळे यशवंत स्टेडियमवर येतील आणि बारा ते एक तिथे सगळे गोळा होऊन एक वाजता लॉंग मार्चला सुरू होईल. हा लॉंग मार्च यशवंत स्टेडियम ते बँक ऑफ इंडिया चौक, तिथून लोखंडी पूल चौक, लोखंडी पूल चौकातून पुढे तो पुतळा तुळशी तुळशीदासांचा, नंतर टी पॉइंट आणि संविधान चौकातून विधान भवनापर्यंत जाईल आणि सगळं कायदा व सुव्यवस्था पाळून अगदी सविनय कायदेभंगाचा भाग म्हणून आम्ही सगळे आंदोलन करत जाऊ. आणि विधान भवनावर जवळ गेल्यानंतर आम्ही तिथे विदर्भात स्वतंत्र विदर्भाचा झेंडा जो यापूर्वी आम्ही ड्रोनच्या साहाय्याने लावला होता तसा झेंडा लावणार आणि अबकी बार विदर्भ की सरकार अशा तऱ्हेचं ऐलान तिथे करणार. दुसऱ्या बाजूला ज्यांनी ज्यांनी विदर्भाचं राज्य देतो म्हणून आम्हाला फसवलं, ज्यांनी विश्वासघात केला, त्यांना आम्ही म्हणणार आहोत की महाराष्ट्रवादी चले जाओ, तुमच्या भुजेत नाही बळ, आता विदर्भ सोडून पळ, आणि अशा तऱ्हेचे घोषणा आम्ही तिथे करणार. हा सगळा कार्यक्रम त्या निमित्ताने त्या निमित्ताने हा सगळा कार्यक्रम केला जाणार आहे. आणि हा लोकसभेच्या निवडणुकीनंतर आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी या तऱ्हेच्या आंदोलनाची घोषणा विदर्भ राज्य आंदोलन समितीने केली आहे. आपण पाहिलंय दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष गडकरी साहेबांनी लेखी दिलं होतं विदर्भवाद्यांना, आमच्या हाती दिल्लीची सत्ता द्या, राज्य करू. दोघांनी जागर केला होता, माजी आजी जे प्रांताध्यक्षांनी सुधीर भाऊ आणि देवेंद्रजी, शेगाव खामगाव ते आमगाव आणि त्यांनी सत्तेत आल्यावर दिलं नाही. आम्ही एकोणीसच्या निवडणुकीच्या आधी यांना सांगितलं होतं की तुम्ही हे फळ याचं देई याचं भोगणार आहे. चौदाच्या साली यांचे विदर्भाच्या आश्वासनावरती चौवेचाळीस आमदार आले होते. एकोणीस साली त्यांचे पंधरा कमी झाले, एकोणतीस झाले. आणि आपण पाहिलं अडीच महिने गाटका बिखोया रामको भी न पाया तीर्थ का पुण्य मेरे हात न लगा म्हणून सरकारही गेलं होतं. आता यावेळेला आम्ही सांगितलं होतं की याचं देई याचा डोळा तुम्हाला फरक भोगावा लागेल, कारण लोकांच्या मनातली चीड, आपण लोक रस्त्यावर येत नाही पण त्यांच्या मनात ती आग आहे, धग आहे, मागणी प्रती लायल्टी आहे. आणि म्हणून आपण बघितलं पूर्व विदर्भातून तरी आरोपी निर्दोष सुटला, एकच जागा भाजपची वाचली, चार माणसाचं पाणीपत झालं. आणि शिवसेना उबाठा असेल, शिवसेना शिंदे गट असेल, त्यांना तर हद्दपार केलं पूर्व विदर्भातून. पश्चिम विदर्भातून आरोपी निर्दोष सुटला म्हणून दोघे दोघांच्या एक एक जागा वाचल्या, असं हे चित्र आहे. आणि त्याच्यामुळे पुढच्या निवडणुकीत त्याआधी जर यांनी केलं नाही, केंद्र सरकारने याप्रती निर्णय केला नाही तर याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील. दुसरा महत्वाचा भाग असा की राज्याची आर्थिक स्थिती प्रचंड बिकट आहे, कारण राज्याचा वर्षभराचा खर्च भागवायला सुद्धा चोवीस हजार कोटीच्या वर पैसे कमी आहे आणि कर्जाचा डोंगर सात लाख चौदा हजार कोटीच्या वर गेला आहे. आणि अशा परिस्थितीत दिवाळखोटीच्या तोंडावर असलेलं हे राज्य आता लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडकी मेहुनी, लाडका मेहुना हे केवळ तीन महिन्याचा निवडणूक जुमला आहे, हे आपण लक्षात ठेवावं. कारण यांच्या तिजोरीत पैसे नाही आणि मागच्या सप्लिमेंटरी डिमांडची देणी पंच्याण्णव हजार कोटीची सगळ्यात मोठ्या डिमांड, त्याची काही विल्हेवाट नाही. आणि पुढे तीस डिसेंबर तीस शक्ती डिसेंबरच्या आत बजेटला कपात येणं अपरिहार्य आहे, पण तोपर्यंत निवडणुकीचा अंक संपलेला असेल आणि नवे पान उघडले, नवं सरकार आलं म्हणजे असं चित्र होईल. आणि या सगळ्या दृष्टीने जनजागृती करण्याच्या दृष्टीने आणि काही स्थानिक इश्यू, लोक विदर्भातल्या स्थानिकांचा सहभाग वाढावा म्हणून आम्ही चार रेल्वे मार्गाची मागणी करतो की जे दळणवळणाला आम्हाला आवश्यक आहे. त्यातला एक मार्ग हा संपूर्ण नक्षलवादी झोन मधला आहे, एक स्टेट हायवे त्याचं कॉन्क्रिटीकरण म्हणतो तो याच्यामधला आहे, जो बल्लारपूर आष्टी ते सुरजागड असा रेल्वे मार्ग, आष्टी ते सुरजागड असा स्टेट हायवे कॉन्क्रिटीकरण म्हणतो आम्ही. दोन बाजारपेठा मराठवाडा आणि विदर्भाच्या जोडणाऱ्या जालना आणि खामगाव या दरम्यानचा आम्ही रेल्वे मार्ग म्हणतो आणि त्याचे परिणाम रेल्वे राज्यमंत्र्यांनी भोगले आहेत. जसं वैद्याचं पोरग किरमानी मरावं तसं त्यांचं या निवडणुकीमध्ये पानिपत झालंय, आपण ह्या सगळ्या डोळ्यांनी बघितलंय. तिसरा एक महत्वाचा नो इंडस्ट्री डिस्ट्रिक्ट असणाऱ्या जिल्ह्याला जोडणारा रेल्वे मार्ग नवा करायची गरज आहे, तो आहे बडनेरा कारंजा मंगरुळपीर ते वाशिम, त्याही रेल्वे मार्गासाठी आम्ही लावून धरतो. आणि एका मार्गाचं रुंदीकरण करायची गरज आहे, तो म्हणजे आर्वी आर्वी ते पुलगाव आणि नव्या.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.